कुडाळ शहरात नगरपंचायतकडून मुख्य रस्त्याच्या बाजूला जे कॉन्क्रीट गटार बांधकाम होतंय ते नियमानुसार आणि रस्त्याच्या मध्यापासून अकरा मीटरवर होत असल्याची माहिती नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर आणि नगरपंचायतच्या नगर अभियंता सोनाली हळदणकर यांनी दिली आहे. शहरातल्या जिजामाता चौकात या गटार बांधकामाला अलीकडे काही व्यावसायिकांनी विरोध केला होता. त्या पार्श्वभूमीवर नगरपंचायत नेमकी कोणती भूमिका घेणार याविषयी उत्सुकता होती, पण आता मंगळवारपासून हे काम सुरू करण्यात आलंय. कुडाळ शहरात नगरपंचायतमार्फत मुख्य रस्त्यावरच्या पोलीस ठाणे ते जिजामाता चौक दरम्यान एका बाजूला कॉन्क्रिटीकरण गटाराचं काम सुरू आहे. त्यामुळे साईडपट्टीची रुंदी बऱ्यापैकी वाढली आहे. पोस्ट कार्यालयापासून जिजामाता चौक इथं सध्या हे बांधकाम सुरू असून शनिवारी कॉन्क्रीट गटाराच्या बांधकामाला जिजामाता चौकातल्या काही व्यावसायिकांनी विरोध केला, पण शनिवार रविवार सुट्टी असल्यानं याबाबत नगरपंचायतची भूमिका समजू शकली नव्हती. या संदर्भात नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर आणि नगर अभियंता सोनाली हळदणकर यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी याबाबत नगरपंचायतची भूमिका स्पष्ट केली. नगर अभियंता सोनाली हळदणकर यांनी सांगितलं, हे एकूण तीनशे पन्नास मीटर लांबीचं कॉन्क्रीट गटार बांधकाम आहे. मुख्य रस्त्याची रुंदी ही चोवीस मीटर आहे, त्यामुळे गटाराच्या मध्यापासून अकरा मीटरवर गटार बांधकाम होईल. उरलेला एक मीटरचा भाग हा भविष्यातील पाणी, गॅस वगैरेच्या पाईपलाईन सुशोभीकरण वगैरेसाठी राखीव ठेवलेला आहे. सगळीकडे रस्त्याच्या मध्यापासून अकरा मीटरवरच गटार बांधकाम सुरू असल्याचं श्रीमती हळदणकर यांनी स्पष्ट केलं. दरम्यान मुख्य रस्त्याच्या पलीकडच्या बाजूच्या गटाराचं काम गणेशोत्सवानंतर सुरू करण्यात येणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.